ढाणकी शहरात काही दिवसांपासून गुप्तधन काढण्याचे प्रमाण वाढले होते. अशातच अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर काही लोक गुप्तधन काढत आहे अशी माहिती बिटरगाव पोलिसांना मिळताच ठाणेदार प्रेमकुमार केदार यांनी गणेश मामिलावाड यांच्या शेतात छापा टाकला असता पाच जणांची टोळी ताब्यात घेण्यात आली असून दोन लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. जीवन जाधव, संतोष राठोड, अभिजित मामिलवाड, सर्वजित गंगनपाड, पंडित राठोड यांना ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून पाच मोबाईल, तीन motorcycle, deep search metal detector, चाकू असा एकूण दोन लाख आठ हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यावेळी दत्ता कुसराम यांच्या तक्रारीवरून आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
दिनांक दहा पाच दोन हजार चोवीस रोजी बिटरगाव पोलिसांना बातमी मिळाली की काही लोक गुप्तधन शोधण्यासाठी महागाव शिवारात फिरतायत. त्यावरून मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने टीम तयार केली एक आणि त्या लोकांचा शोध घेतला. त्या लोकांचा शोध घेतला असता महागाव शिवारातील गणेश मामिलवाड यांचे शेतात काही लोक फिरताना आढळून आले. ते लोक मंत्र म्हणत होते आणि का हातातील कोणत्या तरी साधनाने जमिनीखाली जमिनीखालील वस्तूंचा शोध घेत होते. त्याच्यामुळे आम्ही त्यांना घेराव घालून पकडलं, ताब्यात घेतलं. ताब्यात घेतलं असता त्यांनी त्यांचं नाव जीवन गोविंद जाधव राहणार टेंभुरदारा, संतोष हरिसिंग राठोड राहणार बाळदी, अभिजित गणेश मामिलवाड राहणार ढाणकी, सर्वजित कानबा गंगनपाड राहणार ढाणकी, पंडित विश्वनाथ राठोड अशी नावं सा त्यांनी स्वतःची नावं सांगितली. त्यांच्याकडून पाच मोबाईल, तीन मोटरसायकल व जमिनीत गुप्तधनाचा शोध घेण्यासाठी वापरण्यात येणारं डीप सर्च मेटल डिटेक्टर अशा वस्तू सापडल्या. त्यांच्याकडे एकूण दोन लाख आठ हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्यांच्याकडे सखोल विचारपूस केली असता त्याच्यातील एका व्यक्तीने गुप्तधन सिद्ध करून देतो असे सांगून गुप्तधन शोधण्यासाठी यांनी सगळ्यांनी मिळून टोळी बनवली होती व ते मामिलवाड याच्या शेतात गुप्तधनाचा शोध घेत होते. त्याच्यामुळे त्यांना अटक करून बिटरगाव पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक एकशे चौऱ्याऐंशी अब्लिक दोन हजार चोवीस MAHARASHTRA नरबळी आणि इतर अमानु अमानुष अनिष्ट व अघोरी प्रथा व जादूटोणा यांना प्रतिबंध करण्याबाबतचा अधिनियम कलम तीन दोन व कलम तीन तीन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला.
N T V news Marathi, Yavatmal.